पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची भव्य अशी विश्वविक्रमी रांगोळी साकारली मिरजेत ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते होणार तीस मे रोजी उद्घाटन सोहळा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त माजी महापौर संगीताताई खोत यांच्या संकल्पनेतून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची भव्य अशी विश्वविक्रमी रांगोळी साकारण्यात आली आहे मिर्झेच्या गुलाबराव पाटील शैक्षणिक संकुल येथेही ऐंशी फूट लांब व साठ फूट रुंद अशीही पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची रांगोळी असून विश्वप्रसिद्ध रांगोळीकार आदम मुजावर यांनी ही रांगोळी साकारली आहे याचा उद्घाटन सोहळा दिनांक तीस रोजी सायंकाळी चार वाजता आयोजित केला आहे महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार कोरे यांच्या हस्ते उद्घाटन सोहळा तसेच आमदार सुरेश भाऊ खाडे आमदार सुधीर ददा गाडगीळ आमदार गोपीचंद पडळकर यांच्यासह विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा उद्घाटन सोहळा पार पडणार आहे आज याची माहिती माजी महापौर संगीता ताई खोत यांनी दिली असून सर्व अहिल्याप्रेमींनी उपस्थित राहावे असे आवाहन त्यांनी केलं होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीच्या निमित्तानं एक आगळं वेगळं अभिवादन करायचं ठरवलं आणि सौ संगीता विठ्ठल खोत फाउंडेशनच्या माध्यमातून आज आपण मिरज शहरामध्ये एक विश्वविक्रमी रांगोळी त्यांची रेखाटलेली आहे आणि ह्या रांगोळीचं उद्घाटन दिनांक तीस पाच दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्य ग्राम विकास मंत्री आदरणीय जयकुमार गोरेसाहेब यांच्या शुभ हस्ते होते त्याचबरोबर जिल्ह्यातील सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा पार पडतोय तर अहिल्याप्रेमींना माझी विनंती आहे की आपण ह्या सोहळ्याला उपस्थित राहावं त्याचबरोबर ही रांगोळी बघण्यासाठी या ठिकाणी यावं ही रांगोळी बघावी हा आ, ही जी रांगोळी आपण केलेली आहे ती जवळपास साठ बाय ऐंशीची रांगोळी आहे या रांगोळीसाठी चार टन रांगोळी लागलेली आहे आणि ही रांगोळी साकारलेली आहे विश्वविख्यात रांगोळीकार अदवाली मुजावर यांनी ही रांगोळी साकारलेली आहे आणि त्यांचे सर्व सहकारी त्यांच्याबरोबर त्यांची मोठी टीम आहे त्यांनी सहकार्य केलेला आहे अतिशय सुंदर अशी रांगोळी त्यांनी रेखाटलेली आहे आणि ह्या रांगोळीचा भव्य आणि दिव्य असा उद्घाटन सोहळा उद्या दिनांक तीस तारखेला होतोय तर या दिवशी चार वाजता आपण सगळ्यांनी गुलाबराव पाटील मेमोरियल ट्रस्ट या ठिकाणी मिरज शहरामध्ये उपस्थित राहावं धन्यवाद